भारतातील हे आहे एक अनोखे मंदिर जिथे मधुमेह होतो बरा, दूरदूरून येतात लोक. मधुमेह हा आजार आजकाल लहान मुलांपासून ते मोठ्यापर्यंत सर्वांनाच होत आहे. त्यात या आजारांपासून मुक्त होणे जवळपास कठीणच असते. पण आता या आजारापासून मुक्त होण्यासाठी भारतात असे एक अनोखे मंदिर आहे जेथे मधुमेह हा आजार बरा करता येतो. त्यामुळे या मंदिरात अनेक ठिकाणाहून लोक या मंदिरात लोक येत असतात. चला तर मग आज आपण याबद्दल जाणून घेऊयात. आजच्या बदलत्या जीवनशैलीत मधुमेह हा आजार एक सामान्य समस्या बनली आहे. महिला असोत किंवा पुरुष, या आजाराने प्रत्येक वयोगटातील लोकांना मधुमेह होत आहे. तुम्ही जर या आजारावर वेळेत उपचार केले नाही तर ते शरीराला आतून पोकळ करते आणि नसांपासून ते हाडांपर्यंत सर्व काही कमकुवत करते. मधुमेह हा असा आजार आहे जो उपचार घेतल्यानंतरही याची आयुष्यभर औषधे घेणे थांबत नाही. यासाठी अनेक लोक मोठमोठ्या डॉक्टरांचा सल्ला व उपचार घेत असतात. पण असं म्हणतात की जर एखाद्या गोष्टीवर खरा विश्वास असेल तर फक्त औषधच नाही तर देव देखील त्या वेदना कमी करू शकतो. अशाच इंस्टाग्रामच्या एका पोस्टमध्ये असे दिसून आले आहे की तामिळनाडूमध्ये एक मंदिर आहे जिथे भाविकांचा असा विश्वास आहे की येथे जाऊन तुम्ही तुमचा मधुमेह हा आजार बरा करू शकतात. तसेच या मंदिराला मधुमेह बरा करणारे मंदिर म्हणतात. तुम्ही भारतातील अनेक मंदिरांबद्दल ऐकले असेल जे इच्छा पूर्ण करण्यासाठी प्रसिद्ध आहेत. पण मधुमेहासारख्या आजारावर उपचार करण्यासाठी ओळखले जाणारे मंदिर थोडे वेगळे आणि आश्चर्यकारक वाटते. वेणी करुंबेश्वर मंदिर, ज्याला उसाचा देव म्हणूनही ओळखले जाते, ते तामिळनाडूच्या तिरुवरूर जिल्ह्याजवळ आहे. हे मंदिर त्याच्या अद्वितीय श्रद्धेमुळे लाखो लोकांसाठी आशेचा किरण बनले आहे. मंदिराची खासियत, भगवान शिवाचे अद्वितीय रूप. या मंदिरात भगवान शिव यांची पूजा केली जाते, परंतु या स्वरूपात त्यांना करुंबेश्वर म्हणजेच उसाचा देव म्हटले जाते. येथील शिवलिंग उसाच्या लाकडापासून बनवलेले आहे. तर या मंदिरात येणारे भाविक भक्त विशेषतः मधुमेहाचे रुग्ण असतात. तर या मंदिरात मधुमेहाने ग्रस्त असलेली लोक देवाच्या चरणी साखर अर्पण करतात आणि या आजारापासून मुक्तता मिळावी अशी प्रार्थना करतात. लाखो लोकांना दिलासा मिळाला, भाविकांचा दावा. प्रसिद्ध प्रभावशाली व्यक्ती the temple girl म्हणते की जर तुम्हाला मधुमेह असेल तर तुम्ही तामिळनाडूतील या मंदिराला भेट दिली पाहिजे. तिरुवरूर जवळील हे मंदिर वेणी करुंबेश्वर मंदिर म्हणून ओळखले जाते. येथील शिवलिंग उसाच्या काड्या बांधलेल्या आहेत आणि भगवान करुंबेश्वर म्हणजेच उसाचा स्वामी म्हणून ओळखले जातात. मधुमेहाने ग्रस्त असलेले लोक देवाच्या चरणी साखर अर्पण करतात आणि साखरेपासून मुक्तता मिळावी म्हणून देवाला प्रार्थना करतात. लाखो भाविक म्हणतात की या मंदिराला भेट दिल्यानंतर त्यांच्या रक्तातील साखरेची पातळी कमी झाली आहे, तर काहींचे म्हणणे आहे की औषधांचा डोस कमी झाला आहे आणि काही प्रकरणांमध्ये ते पूर्णपणे बरेही झाले आहेत. म्हणजे जर तुमच्यात श्रद्धा असेल तर तुम्ही तुमचा आजारही बरा करू शकता. मुंग्या साखरेची पातळी कमी करतात ही एक अनोखी श्रद्धा. सोशल मीडियावर आढळलेल्या आणखी एका पोस्टनुसार मधुमेहाचे परिणाम कमी करण्यासाठी भगवान शिवाला रवा आणि साखरेचा विशेष नैवेद्य अर्पण केले जाते असे म्हटले जाते. हे नैवेद्य मंदिराभोवती पसरवले जाते जेणेकरून मुंग्या येऊन ते खातात. असे मानले जाते की मुंग्या साखर खातात तेव्हा भक्ताच्या शरीरातील साखरेची पातळी कमी होते. लोकांचा यावर इतका विश्वास आहे की येथील मुंग्यांना देवाच्या मुंग्या म्हणतात.